इथला रेती किंग एकच. एके टायमाला नियमाच्या विरोधात गेलं तरी चालत, पर माझ्या विरोधात गेलेलं चालणार नाही.
जेव्हा साम्राज्याचा तख्तापलट होतो ना, तेव्हा सगळ्यात पहिले राजालाच मरावा लागतो.
बाबू भोईर यांचा हा जो चित्रपट आहे बाबू, हा काय असा कृत्रिम किंवा यातली कथा नाहीये, खोटी कथा नाही, ती सत्यकथा आहे. आणि ह्या मुंबई परिसरामध्ये अडीच हजार वर्षापासून आगरी कोळी या सम्राट अशोकाच्या काळापासून राहतात. जगातल्या सगळ्या विरोधकांना, इंग्रज, पोर्तुगीज, मोघल यांना त्यांनी तोंड दिलेलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारात त्यांनी काम केलेलं आहे. आणि या स्थितीमध्ये या लोकांनी जो काय संघर्ष केला आहे तो बाबू भोईर यांच्या जीवनातून हा संघर्ष पुढे आलेला आहे. आपल्याला माहित आहे, महाराष्ट्रात ज्यांच्याकडे लेखणी आहे त्यांनी अत्यंत अनेक आत्मचरित्र लिहिली, म्हणजे प्रबोधनकार ठाकरेंपासून बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरित्र आलेले आहेत. पण हे जे कष्टकरी लोक आहेत, म्हणजे रेतीवाले असतील, वीटवाले असतील किंवा तुमचे मातीवाले असतील. आता मातीवाले मग हा शब्द शब्द छोटा नाही आहे. माती विकण्याचं काम मोठे मोठे लोक आपल्यातले करतात, दहा दहा हजार कोटींचे ते मालक झालेत माती विकून. पण आपल्या जीवनातला जो संघर्ष आहे तो संघर्ष समोर आणण्याचं काम आपल्या लोकांनी केलेलं नाही. आणि म्हणून आगरी कोळ्यांचा जो रेतीचा संघर्ष आहे हा माननीय मंत्री महोदय जे पुलासाठी आणि ब्रिजसाठी प्रसिद्ध आहेत नितीन गडकरी, त्यांना मी समजावलं होता की चहाच्या कपामध्ये पाणी जास्त राहते की बशीमध्ये, तर ते बोलले कपामध्ये. मग रेती काढणं हे निसर्गाला पूरक आहे की विरोधात आहे, तर म्हणे पूरक आहे. पण रेतीवाल्यांना रेती माफिया म्हटलं गेलं, बदनाम केलं गेलं. त्यांच्या बोटी जोशी नावाच्या कलेक्टर होत्या ठाण्याच्या, त्यांनी ब्लास्ट केल्या, रेतीवाल्यांना आतमध्ये टाकलं. पनवेल तहसीलदारांनी प्रचंड मोठे हप्ते आमच्या लोकांकडून घेतले आणि गुन्हेगार आहेत असं वागवलं. पण रेती हा व्यवसाय इथल्या निसर्गाला पूरक आहे. रेती काढल्यामुळे तिथे मोठे मासे येतात, बोटी येतात, जलवाहतूक होते, मासे अंडी घालतात आणि खाडीचं पाणी, भरतीचं पाणी परिसरात पसरत नाही आणि पुराचं पाणी सुद्धा खोल असल्यामुळे राहतं. गुजरातमधले रेती काढण्यासाठी नरेंद्र मोदींनी प्रोत्साहन दिलं, पण महाराष्ट्रात रेतीवर बंदी आणली. आज मुंबई बुडायला लागली, आज नवी मुंबई बुडायला लागली का? तिथली खाडीतली रेती जर काढली तर पाणी लवकर पास होईल. पण साधी अक्कल इथल्या सिडकोच्या आर्किटेक्टना नाही, मुंबई महापालिकेच्या लोकांना नाही. आणि म्हणून हा चित्रपट आगरी कोळ्यांनी पाहावा. एका रेतीवाल्याचा जो संघर्ष आहे तो रेतीवाल्याच्या संघर्षामध्ये आहे आणि रेतीवाला म्हणजे आगरी कोळी. आणि म्हणून नेहमी सांगतो, काळा असो वा गोरा असो, रेतीवाला नवरा पाहिजे. त्यांचा रंग सुद्धा काळा आहे पण ते खरे हिरो आहेत.
कारण पोरींचं म्हणणं काय, आम्हाला सुखी करणारा माणूस पाहिजे आणि रेतीचा धंदावाला सुखी करू शकतो. हा संघर्ष आम्ही पुस्तकातून मांडला असता. आगरी कोळी पुस्तकं नाही बघत, आगरी कोळी गाणी ऐकतात आणि चित्रपट बघतात. म्हणून हा चित्रपटासाठी सगळ्या लोकांनी गावाच्या गाव एकत्र होऊन मोठ्या संख्येने बघा आणि अशा प्रकारचा प्रयत्नाला मी धन्यवाद देतो. आणि माझी विनंती आहे की हा रेतीवाल्यांचा संघर्ष, हा संघर्ष दिबा पाटलांचा पण आहे, हा संघर्ष नारायण लागूंचा आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. असे चित्रपट आगरी कोळ्यांनी काढावे. आणि आमचा ओबीसींचा संघर्ष काय, फुकट नाही गेलो, आमच्याकडे गाड्या आणि घोड्या आल्यात, या गाड्या मेहनतीने आणि कष्टाने आल्यात. रेतीसाठी डुबी मारायला लागते खाली, तुम्ही दोन मिनिटं जाऊ शकत नाही पाण्याखाली, आणि डुबी मारून रेती काढलेला जो संघर्ष आहे आपण ऐका. आणि मुंबईचे खरे हिरो हे आगरी कोळी भंडारीच आहे, बाकी कोणी नाही. आणि म्हणून या हिरोना छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमारामध्ये मानाचं स्थान दिलं होतं, याची आठवण महाराष्ट्राने ठेवावी. हा यासाठी हा चित्रपट बघणं गरजेचं आहे.
ओ शेठ, तुम्ही नादच केलाय थेट. बाबू शेठ, तुम्ही माणूस हाय लई ग्रेट. ओ शेठ, तुम्ही नादच केलाय थेट. बाबू शेठ, तुम्ही माणूस हाय लई ग्रेट.
बाबूचा का साम्राज्य उद्ध्वस्त करून टाकेन मी. मी बाबूचा अंत आहे.